नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या गावाकडे ना तशी फार अशी काही माणसं नाही आहेत, कारण कसं आहे, कुठलाही जत्राोत्सव नाही आहे किंवा कुठला कार्यक्रम नाही आहे. पण त्यातल्या त्यात आहे ना, आमची काकी जी आहे ना, तर ती मुंबईवरून गावाला आली आहे. तर तिचं थोडंसं घराचं काम आहे आणि त्यानिमित्तानं ती इकडे थोडे दिवस आहे. तर आमच्या काकीच्या हाताला आहे ना भरपूर मस्तपैकी छान छान पदार्थ बनवते ती आणि तिच्या हाताला प्रचंड चव आहे. तर म्हटलं तिच्या हातच्या काही रेसिपीज आपण शूट करूया आणि त्या तुम्हाला दाखवूया. खूप चांगला स्वयंपाक करते ती. आणि आम्ही आहे ना आमच्या घराच्या पाठीमागे एक छोटीशी तिने चूल लावली आहे बाहेरच, आणि त्या चुलीवरती आहे ना सकाळी सकाळी उठल्यावरती आणि संध्याकाळी इवन रात्री आम्ही हात शेकायला जातो मस्तपैकी. सो त्याच चुलीवर आज मस्तपैकी छान अशी ती रेसिपी बनवून दाखवणार आहे. सो आपण ती रेसिपी पाहूया कोणती आहे ती. मंडळी, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली आणि तुम्ही जर सांगत असाल तर तिच्या हातच्या ज्या काही काही रेसिपीज आहेत तर त्या आपण नक्कीच शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. कोकणातल्या काकीच्या हातच्या रेसिपीज सिरीज बनवू. चला, घराच्या पाठीमागे काय तयारी आहे ना ते पाहायला जाऊया. चला, इथून आपण जाऊया. हे आमचं घर आणि इथूनच आपण पाठीमागे जाऊया. घराच्या पाठीमागचा परिसर बघा मस्तपैकी. कोणी पपनस खाल्ले का? पपनस हे बघा, तुम्हाला दिसत असेल. पपनस बघा किती मोठे मोठे आले आहेत छानपैकी. पाठी केळीची झाडं आहेत, म्हणजे आमच्या इकडे ना मस्तपैकी झाडं आहेत, त्याच्यामुळे नक्कीच सकाळी उठल्या उठल्या ना पाठच्या दारामध्ये येऊन बसण्याची आहे ना मजा वेगळी असते. पक्षी वगैरे असतात, थोडी थंडी असते, मग इथे येऊन आम्ही बसतो चुलीजवळ. चला आता काकी काय बनवते आपण काकीला थोड्याच वेळात विचारूया. मंडळी चला, घरापाठीमागे आलो आणि ही आहे आमची काकी, सुमन काकी. तर तिच्या हाताला आहे ना मस्तपैकी टेस्ट आहे. नमस्कार काकी, आमच्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. <laughs> बरं, काय दाखवणार आहेस आज?
चुलीवरची अंडी.
चुलीवरचा अंडा मसाला, ग्रेव्ही नाही ना?
हां, ग्रेव्ही नाही.
बरं, काय साहित्य घेतलंय सांग.
हे कांदा, एक दीड कांदा, दीड टॅमॅटो, दोन हे चमचे लसूण, तिखट मसाला, हळद, कांदा लसूण मसाला, मीठ, लसूण, कोथिंबीर आणि वाटप.
हा हा, तिखट मसाला, अच्छा, हा, कोथिंबीर, आपला गोडा मसाला वाटप, मस्तपैकी छान असा गोडा मसाला आहे, खोबऱ्याचा मसाला आहे.
हां
बरं, हा कांदा लसूण जो मसाला आहे तो बाजारात मिळतो, तो काकीने घेतलाय चवीसाठी, थोडंसं तिखटपणा यावा. पण हा जो मसाला आहे तो आमच्या कोकणातला स्पेशल गोडा मसाला आहे. चला सुरुवात करूया.
हां.
पहिलं काय, इकडे बघा चुलीवरती मस्तपैकी ही, याला आमच्याकडे काय म्हणतात काकी?
फोडणी ते ते काय चूलच बोलतात.
नाही नाही नाही, हे चुलीला काय म्हणतात आपल्या इकडे? सूर्यचूल,
सूर्यचूल नाही, चूलच बोल, वय चूल.
वैचूल, वैचूल म्हणतात. सो आता बघा तेल टाकलंय अंदाजे, है ना.
हां हां.
मग त्याच्यामध्ये आता मस्त फोडणीला काय गेलं, पहिलं लसूण आणि कढीपत्ता टाकलाय.
लसूण आणि कढीपत्ता.
थोडंसं विस्तव हळूहळू पेटतोय. चुलीवरचं जेवण थोडंसं हळूहळू मस्तपैकी मंद आचेवरती शिजतं, तेव्हा त्या जेवणाला चव येते. चला जकास.
बघा, पहिलं लसूण आणि कढीपत्ता गेलाय,
कांदा, आता कांदा टाकूया.
आता थोडासा कांदा. काकीने तेल अंदाजे घेतलंय, थोडंसं मस्तपैकी ग्रेव्ही म्हणजे म्हणतात ना मसाला ग्रेव्ही झाली पाहिजे. बघा आता तेल हळूहळू तापायला लागलंय. कसं आहे चुलीवरती आहे ना थोडंसं विस्तव वाढतो तसं तसं मस्तपैकी छान असं तेल गरम झालेलं आहे. आणि मग आता तेल तापल्यामुळे फोडणीला मस्तपैकी सुगंध यायला लागलाय. बरं, आज आहे ना आपण थोडंसं काकीच्या पद्धतीची रेसिपी बघतोय.
जरा.
काकीने थोडंसं तेल जास्त घेतलं आहे ना.
हां,
काकी का तेल जास्त का घेतलं एवढं?
तेल नाही जरा ते हे वाटलं पाहिजे ना, मसाला गोडा मसाला कमी आहे.
मसाला कमी आहे, थोडीशी ग्रेव्ही चांगली झाली पाहिजे.
हां, त्यामुळे ग्रेव्ही झाली पाहिजे त्याच्यासाठी.
बरोबर, बघूया. तेल असं मस्तपैकी अंडा म्हणतात ना असं तर्रीदार झालं पाहिजे असं म्हणते काकी. बघा चुलीवरचं जेवण म्हटलं ना की विस्तव खाली चेक करत राहावं लागतो, पेटती लाकडं पेटती ठेवावी लागतात, नाही तर फोडणी कशी आहे एकदम म्हणतात ना तापलेलं भांडं थंड झालं की मग मजा येत नाही. हे बघा आपण जमलं काकी आता किती दिवस आहे माहिती नाही, पण नंतर आपण ह्याच चुलीवरती छानपैकी रेसिपी बनवू. काकी चूल बाहेर ठेवून जा.
हां,
<laughs> चला आता काय टाकणार आहेस?
टॅमॅटो.
कांदा झाला, आता एक टोमॅटो घेतलायस ना?
म्हणजे दीड टॅमॅटो, दीड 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 टॅमॅटो घेतले.
10 अंड्यामागे एवढं सगळं प्रमाण घेतलंय काकीने. 1.5 टोमॅटो, मोठा टोमॅटो.
जरा जास्तीच झालं पाहिजे. हो दे.
आहा,
तिखट मसाला, तिखट मसाला टाकायचा, हळद टाकायची आणि कांदा, हां, आणि कांदा लसूण मसाला टाकायचा.
अच्छा, फोडणीवरतीच तिखट मसाला टाकते छानपैकी. हा, मग रंग छान येतो ना फोडणीवर टाकल्यावरती. अरे वा, कांदा लसूण मसाला आपल्या इकडे काय तयार होत नाही, तो आपल्याला बाजारात जो अवेलेबल असतो तिथून आणतो, पण चव छान येते ना काकी.
बाजारातून विकत आणायला लागतो. हां,
अरे बघा असा मिक्स करायचा. हा हा हा, रंग बघा काय आलाय, रंग बघा काय आलाय, सुरेख झकास, एकदम तर्री सुटणार आहे. तेव्हा त्यामुळे काकीने ना थोडंसं तेल जास्त वापरलं आणि असा मस्तपैकी कलरफुल असं झालं ना अंडा मसाला की खायला पण मजा वाटते.
तर आपण टाकूया जरा मटन मसाला अर्धा चमचा.
हा हा बाजारात मिळणारा थोडासा चिकन मसाला टाकलाय, बरोबर ना?
हां हां, मटन मसाला आहे.
मटन का चिकन होता? हा बरं, हा काकीने आता आहे ना बाजारात मिळणारा मटन मसाला टाकलाय. बघा त्याने देखील रंग छान येतो. हा हा हा, काय सुगंध आलाय. मला वाटतं याच्यामध्येच अंडी फ्राय केली तर चव भारी येईल.
<laughs>
हा हा परत सांग.
आता आपण टाकूया गोडा मसाला.
अच्छा, गोडा मसाला टाकतोय. हा हा बघा, म्हणजे आत्ता प्रॉपर मस्तपैकी ग्रेव्ही छान तयार होणार आहे. मंडळी पाहू शकता किती मस्तपैकी असा ग्रेव्हीला कलर यायला लागलाय. आणि तेल जेवढं टाकलेलं ना ते ॲब्झॉर्ब होत आहे. कांदा आणि टमॅटो आणि सगळ्याच मिश्रणामध्ये आहे ना तेलाचं प्रमाण एकदम कट टू कट आलं आहे. म्हणजे असं म्हणतात ना मिसळला कट येतो, तसं काहीसा प्रकार होणार आहे, पण खायला मजा येणार आहे. झकास. इकडे बघा आता काकी अंड्याला काप देते. काप का देतात?
म्हणजे त्याला त्याच्यासाठी आतमध्ये तिखट मसाला लागण्यासाठी
हा अच्छा, तिखट मसाला लागण्यासाठी काप देतात. चला इकडे बघा आता आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. काकीने मस्तपैकी अंडी टाकली त्याच्यामध्ये. हा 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 मंडळी बघा किती छान वाटतंय बघायला पण. <laughs> आता ही अंडी मस्तपैकी तेलामध्ये फ्राय होतील म्हणून काकीने कदाचित सुरुवातीलाच तेल जास्त घेतलंय आणि मग झकासपैकी त्याला रंग येणार.
थोडं जास्तच झालं
बघा मसाला छानपैकी मुरायला लागलाय हळूहळू. थोडंसं काकी पाणी टाकणार याच्यात, बरोबर.
टाकते.
थोडंसं शिजायला, थोडंसं मसाला मिक्स व्हायला आणि पाणी ते परत आटवणार ना.
हां, आठवणार
हां हे बघा जेवढा मसाला वाटून घेतलेला ना, म्हणजे गृहिणी बघा किती बचत करतात. मसाला कुठे भांड्याला लागला म्हणजे सुटला नाही पाहिजे.
बस.
हा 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 बघा झकास. विलेज स्टाईल कुकिंग कशी असते ना ती ही अशी असते. गावाकडे चुलीवर जेवण बनवण्याची पद्धत खरं तर एक वेगळीच असते, युनिक असते. असं शहरांमध्ये आपण नाही करू शकत. त्याच्यामुळे चुलीवरचं जेवण तर ते एक चुलीवरचं जेवण जे आहे ना ते एकदम भारीच होतं. चला तर चवीपुरतं मीठ जेवढं पाहिजे तेवढं अंदाजाने आपण टाकू शकतो. काकीचा अंदाज आहे त्याप्रमाणे तिने मीठ घेतलं आहे की एवढ्या रेसिपीमध्ये एवढं मीठ जाईल. आणि आता वरून छानपैकी हिरवी कोथिंबीर. आणि एक किती वेळ लागेल अजून शिजायला?
10 मिनटं लागतील.
10 मिनिटात होऊन जाईल.
जरा वाफेवरती शिजवायचं.
वाफेवरती हळूहळू खाली विस्त पेटतोय आणि मस्तपैकी बघा झाकून ठेवलंय. ठीक आहे, चला आता आपण 10 मिनिटं वाट बघूया. हे बघा घराच्या पाठीमागे आहे ना आता विहा पण आली आहे. विहा हे बघ चुलीवरती आपण आहे ना मस्तपैकी हात शेकू नंतर. अशी मस्ती बघा किती आहे. हा हात सोडायला सांगते, नाही बसणार ती, काकीकडे जाते.
बस.
कुठे जायचं विहा?
तर मंडळी मस्तपैकी आपला अंडा मसाला तयार होतोय चुलीवरचा. काकी आहे आमची. काकी काय काय येतं तुला अजून रेसिपी? काकी पुरणपोळ्या छान बनवते.
पुरणपोळ्या छान बनवते.
मासे बनवतेस काय?
हां, मासे पण, मासे फ्राय, सुकी मच्छीचं.
हां, सुकी मच्छीचं. हा, काहीतरी आपण काकींकडून मस्तपैकी छान छान रेसिपी आहे ना तयार करून घेऊ, जोपर्यंत काकी गावाला आहे. एकदा की ती मुंबईला गेली की डायरेक्ट आता मिसळपाव.
मिसळ पाव बनवूया.
अरे वा झकास, कोकणी स्टाईल ना.
मी हे केले मुगाला मोड काढलेत, उद्या बनवूया.
सोनाली पण आले बघा, सोनालीने पण तयारी दाखवली.
हां, उद्या बनव.
उद्या काहीतरी मुगाची उसळ वगैरे तुम्ही मंडळी सांगत असाल तर आपण कमेंट करून सांगा, आपण ते पण बनवून दाखवू. चला,
अंड्याचा वास येतो.
अंड्याचा सुगंध येतोय सोनाली म्हणते. ती बघ कुठे गेली. घराच्या पाठीमागे आणलं की ती एकदम खेळायला लागते. सुगंध भारी यायला लागलाय बघा. आता इथे वाफा सुटायला लागल्यात ना. हा झकास. काकी 5 मिनिटं थांबावं लागेल ना अजून? चला 5 मिनिटानंतर आपण बघूया. तर मंडळी 10 मिनिटं झाली आहेत आणि बघा चुलीवरचा अंडा मसाला, हा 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 सुगंध एवढा भारी येतोय ना. आणि तर्री बघा कशी मस्तपैकी तेलाची सुटले आणि मसाला पण आहे खाली बरं का. आणि झकासपैकी शिजलंय पटकन 10 मिनिटाच्या आत चुलीवरती झकास झालाय बघा. चला आता आपण आपल्याला काकी खायला देणार आहेस की काय?
हां, देते मग.
थोडंसं वाटीमध्ये ते बघू दे चव कशी झाली आहे. कारण काकीच्या हातची रेसिपी म्हटले ना झटपट म्हणतात ना, तेवढ्याच मोजक्या साहित्यात आहे ना भारी रेसिपी बनवते. बरं
तिला दाखवू नका अंड, अंड दाखवू नका, तुम्ही आपलं खा.
का? हा ना, थांब थांब थांब, बोलू नको. मंडळी विहा पण आली आणि सोनाली पण आली आहे. हे खाली कर ना काय. तर मंडळी घरापाठीमागे विहा आणि सोनाली पण आली आहे. चला विहा, काय थंडी वाजते का तुला? हा नाही लागत.
तिला नाही लागत.
आणि इकडे आहेत ना आमच्या काकींच्या आई आल्यात. <laughs>
<laughs> नको म्हणतात.
हो काय?
बस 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 बस, थोडंसंच दे, थोडंसंच दे.
हे बघ, नाही नाही, हे बघ, मीठ फक्त बघा कसं झालंय ते.
चला आता आहे ना आपल्याला काकी आहे ना छानपैकी थोडंसं काढून देते. झकास, तोंडाला पाणी सुटलं. हा हा. तर मंडळी बघा छानपैकी गावाकडे आपण मस्तपैकी बाहेर असं जेवायला बसतो, तसंच घराच्या पाठीमागे बसलोय. विहा पण आले. विहाला लिंबू भरपूर आवडतं बघा, लिंबू चावायला लागले ती. दे, देणार नाही. चला तरी पण आपण लिंबू पिळून घेऊया. हा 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 हा, असं धर, आता खात बस, पाडू नका. चला पहिला घास घेऊया. आणि बघा किती छान झालंय बघा, तर्री बघ अशी आले तेलाची, मिसळला असते तशी. थोडंसं आपण मीठ वगैरे कसं झालं ते देखील सांगू. मंडळी या, मस्त झालंय, मजा आली. टॅमॅटोची ग्रेव्ही आहे ना बघा, मसाल्यामध्ये पूर्ण टॅमॅटोची चव उतरली आहे मस्तपैकी. थोडंसं काइंड ऑफ म्हणतात ना टँगी असतं, आंबटपणा असतो, तसं पण झालंय.
भारी. त्याच्यामध्ये खरं तर कांदा लसूणची चटणी टाकली ना, त्याचा देखील फ्लेवर येते, चव येते. आणि विया लिंबू खाते बघा. भन्नाट झाले आजची रेसिपी. आणि मी मस्तपैकी बरोबर वाजलेत 11:30 आणि 11:30 म्हणजे जवळजवळ दुपार व्हायला आले, पण आम्ही सकाळमध्येच काउंट करतोय सध्याच्या दिवसामध्ये, कारण गावाला थंडीच तेवढी आहे. आणि या थंडीमध्ये मस्तपैकी अशी छान अशी गरमागरम रेसिपी खाणं भारीच ना राव. हा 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 घरापाठीमागचं मस्तपैकी असं छान आणि सुंदर वातावरण. खरंच काकीला आपण आता व्हिडिओच्या शेवटी thank you बोलणार आहोत. भारी मंडळी, कमेंट करून सांगा काकीच्या हातच्या रेसिपी पाहायला बघायला तुम्हाला आवडतील की नाही ते. हे खाऊन घेतो, नंतर आपण काकींना परत भेटू आणि त्यांचे आभार मानू. तर मंडळी, छानपैकी आपला अंडा मसाला काकीने छानपैकी तयार करून दाखवला, भारीच झाला, चव तर भारीच होती. काकी धन्यवाद, तू आम्हाला व्हिडिओमध्ये मस्तपैकी छान अशी रेसिपी बनवून दाखवलीस. कोकणातल्या काकीच्या हातच्या रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर आवर्जून कमेंट करून सांगा. आणि मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगाच, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या काकीच्या हातच्या रेसिपीच्या आणखीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा कर काकी, बाय.
बाय.
येवा कोकण आपलो जसा, टाटा.